जय सेवालाल. कसे आहेत तुम्ही सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे, तुम्ही पण मजेतच राहा. आणि आजचा ब्लॉग मी कंटिन्यू करते. आता काल तुम्हाला माहिती आहे मी किराणा आणला तो, तर तो किराणा मी भरते आता आणि तुमच्यासोबत शेअर करते किराणा. आता किराणाचं असं आहे की डबे ऑलरेडी मी घासून ठेवलेले आहेत, तर त्यामुळे घासायची काही आवश्यकता नाही. आता साफसफाई झाली होती त्यावेळेस घासघूस केली होती, तर याच्यात थोडंसं आता किराणा वगैरे पूर्ण भरून ठेवते या डब्यांमध्ये आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर चला किराणा भरूया आपण. इथे किराणा भरायला घेतला मी, थोडा आणला, जास्त काही आणलेला नाही आहे भरपूर, पण थोडंसं जेवढं लागतं तेवढंच घेऊन येते मी हमेशा. आणि काही एक्स्ट्राची गोष्ट आणलेली आहे, एक्स्ट्रा जे लागतं ते. फा बाल फालतूचा जास्त किराणा आणत नाही. आणि जास्त कसं आणला किराणा जास्त तर मग ते इकडं तिकडं फेकण्यात वगैरे चालला जातो. म्हटलं ते जेवढा लागते तेवढाच घेऊन येते, संपलं तर मग आणता येते वाटल्यास, कारण की येणं जाणं चालूच राहते. मी मी पण कधी गा गावात गेली तर घेऊन येते, हे पण आणतात कधी सांगितलं की फोन लावला तर आणून घेतात. तर मग त्याच्यामुळे जास्त काही किराणा मी म्हणजे एकदमच जास्त भरून ठेवत नाही. जेवढं लागते गरजेचं आहे, जे खराब होणार नाही त्याच गोष्टी मी आणून ठेवते. आणि कसं जास्त आणून ठेवलं आणि वेळेवर आणायची पण गरज पडत नाही आपल्याला. आणि जास्त भरून पण ठेवलं की नाही की मग ते नास वगैरे झालं, खराब झालं, ते तसेच पडून राहतात, एक्सपायरी डेट चालले जातात. तर मग ते एवढे सारे पैसेच आपण किराणा घ्या आणि मग ते अर्धा किराणा फेकण्यात गेला तर त्याच्यात काही फायदा नाही. आणि नुसतं पैसेचं किराणा भरायचा आणि पैसे द्यायचे दुकानवाल्याला, ते काही मलाही आवडत नाही जास्त. तर जसं जसं लागते तसा तसा मी घेऊन येते. आणि थोडंसं एक कुठेतरी माइंड पण फ्रेश राहतो, कुठं बाहेर गेलं की छान वाटते. तर तेवढं आता इथं फिरायला वगैरे तर एवढं काही वाटत नाही, तर त्याच्यामुळे थोडंसं मॉलमध्ये किंवा काही शॉपिंग वगैरे छोटी मोठी काही करायचं असेल तर सोबत जाऊन सोबत घेऊन आलं किंवा मी एकटी गे गेली घेऊन आली तर मला ते चांगलं वाटते. आणि थोडं फिरणं पण होते, मूड चेंज होऊन जाते. आणि काहीतरी सामान आणलं बा घरामध्ये तर ते थोडंसं आपल्याला मनाला शांती भेटते. त्यामुळे मी थोडं जास्त काही जे आणत नाही, जेवढं लागतं तेवढंच घेऊन येते. आणि किराणा प्रत्येक याच्यात मी डब्यांमध्ये भरत आहे आता किराणा. आणि क दिसायला पाहिजे म्हणून मी प्लास्टिकच्या बरण्या जास्त वापरते आता. माझ्याजवळ स्टीलचे डबे पण भरपूर आहेत, पण ते स्टीलचे डबे म्हटलं काही तेवढ्याच्यात सामान दिसत नाही पटापट. आणि हे बरण्यांमध्ये कसं लगेच सामान दिसते, म्हणून मी आता ह्या काचेच्या बरण्या किंवा प्लास्टिकच्या बरण्या जास्त वापरते. चिनी मातीच्या पण मला फार आवडतात, तर चिनी मातीच्या पण आहेत माझ्याकडे, जास्त नाही आहे पण आहेत थोडेफार. तर जेवढं आहे त्याच्यात मी माझा किराणा भरून ठेवला आहे ठेवला सर्व.
आणि किराणा भरायची काही ती काचेच्या बरण्या काही घासून वगैरे भरायची काही आवश्यकता नव्हती, कारण की आता साफसफाई केलेली आहे मी. आणि त्याच्यातच साफसफाई केल्यावर आता पुन्हा घासायचं म्हटलं पुन्हा घा काही फायदाच नाही आहे. तर त्यामुळे मी काही स घासून वगैरे ठेवले, म्हणजे घासून वगैरे ठेवलेले आहेत. फक्त त्यांना किराणा पण होता त्याच्यात थोडा भरलेला आणि त्याच्यात मी आता ते पूर्ण किराणा पॅकेट टाकून देते. म्हणजे कारण की इकडं तिकडं ते पडून राहत पण नाही आणि एक्स्ट्राचं सामान जे असते मग ते त्याच्यात शोधा काढा ते पण आपल्याला अवघड जात नाही. मग जे एक्स्ट्राचं सामान असते ते कोटीमध्ये भरून ठेवते आणि ज्या डाळी ज्या लागतात नेहमीच्या त्या अशा बरण्यांमध्ये भरून ठेवते. कसं ऑर्गनायझर असलं की आपल्याला पण घ्यायला सोपं जाते, व्यवस्थित ठेवलेलं सामान असलं तर. नाही तर मग शोधत बसावं लागते, याच्यात आहे का त्याच्यात आहे का. आणि प्लास्टिकच्या याच्यात बरण्यात तर लगेच दिसते आपल्याला सर्व सामान. आणि मेहंदीचं चालू होतं माझं की दोन तीन दिवसापासून मेहंदी लावायची म्हणून, पण वेळच भेटत नव्हता. म्हणजे वेळ म्हटल्यापेक्षा कंटाळा येत होता मला. आणि थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसात मेहंदी डोक्याला लावायचं खूप गार वाटते आणि नको वाटत होतं मला मेहंदी लावायला. पण म्हटलं आता लावूनच घेऊ, कारण की थोडे पांढरे केस दिसत आहेत माझे. व्हिडिओमध्ये दिसतात की नाही काय माहिती नाही मला, म्हणजे थोडं वाटतं मला व्हिडिओमध्ये पण दिसतच असतील. तर डोक्यासाठी मग मी गणपती छाप मेहंदी वापरते आणि त्याच्यात पाणीमध्ये चहापत्ती टाकली आणि मेथीदाणा टाकला त्याच्यामध्ये आणि ते पाणी थोडं गार होऊ दिलं आणि त्याच्यानंतर ते मेहंदी भिजू घातली. आणि मेहंदी हमेशा भिजू घालताना हे गणपती छाप मेहंदी जेव्हा मी भिजू घालते तेव्हा लोखंडाच्या तव्यावर किंवा कढईमध्ये किंवा कोणत्या भांड्यात, लोखंडाच्या भांड्यातच भिजू घालायला पाहिजे, त्यांना कलर चांगला येतो. आणि चहापत्तीचं पाणी आणि मेथीदाणा टाकल्यावर आणखीन त्याचा कलर चांगला येतो आणि मेथीदाणा हे केसांसाठी पण चांगलं असते. तर त्याच्यात कलर येतो म्हणून मी हमेशा हे गणपती छाप मेहंदी त्याच्यातच भिजू घालते कढईमध्ये. आता कढई नाही आहे माझ्याजवळ, तवा आहे, तर त्या तव्यावरच मी भिजू घातलेली आहे ती मेहंदी. दुस कारण की माझ्याकडे कढई घ्यायची आहे मला दोन तीन भांडे, पण बघू आता कधी वेळ भेटते तर. ज्यावेळेस मला असं वाटलं की घ्यावं त्यावेळेस मी घेऊन घेईल. आता सध्या आवश्यकता एवढी काही वाटत नाही मला. आणि त्याच्या पूर्ण गाठा मी ते काढते मेहंदीच्या, ते होतात तर, कारण की मग ते एकदम सॉफ्ट मेहंदी तयार झाली की मग ते लाव मेहंदी लावायला पण छान बरं जाते आपल्याला. आणि उन्हाळ्याच्या दिवसात मेहंदी तर खूप छान असते, गार वाटते एकदम मेहंदी. किती हमेशा मेह दर महिन्यालाही लावली तर कंटाळा येत नाही. पण या थंडीच्या याच्यात नको वाटतं, असं वाटते बाबा नको, पण लावा लागते. <laughs> मग मी जास्त होतापर्यंत मेहंदी लावायचा प्रयत्न करतच नाही, कारण की मेहंदी का मी कुठे बाहेर जात नाही, गेली तर गावातच जाते आणि स्कार्फ वगैरे बांधलेला असते तोंडाला, चेहऱ्याला, तर त्यामुळे काही आवश्यकता वाटतच नाही मला. आणि दिसले पण थोडे पांढरे केस तर काही हरकत नाही, पण ते कसं डोक्याला चांगली असते म्हणून ती लावत आहे मी मेहंदी. आणि तोपर्यंत किराणा भरला, मेहंदी भिजू घातली, तोपर्यंत अंशू वीरा पण शाळेतून आले होते. त्यांच्या आधी आधी कामं केलेले बरं, कारण की त्यांच्या आधी कामं करून ठेवलं की मग आपण निवांत राहतो, नाही तर मग त्यांच्या मागं लागत राहावं लागते, त्यांच्या मागे चालू राहावं लागते. वीरा आला की त्याचं मस्तीचं चालते, मग त्यांचे थोडे भांडणं बिंडणं, आता भांडणं कमी झालेले आहेत थोडे, नाही तर भरपूर भांडणं होत होते त्यांचे, म्हणजे भरपूर म्हणजे आता थोडं कमी करतात. हं. आणि मग इकडे अंशुवीरा आले, त्याच्यानंतर मग त्यांना ज्या वीराला जेवायला दिलं, आल्याला त्याला जेवण लागतं. आणि त्याच्यानंतर मग मी झाडाला पाणी द्यायला लागली, म्हणजे चार वाजता वाजले असतील, चार वाजता मी झाडाला पाणी देत आहे इथे. माझ्याकडे आधी भरपूर झाडं होते कुंड्यांमध्ये, पण आता काही कुंड्या, हे एक कुंडी तुम्हाला फुटलेली दिसत असेल, पण मी म्हटलं फेकण्यापेक्षा त्याच्यात कोरफड लावून दिलेलं आहे, तर म्हटलं कशाला फालतूचं फेकायची, चांगलीच आहे. भंगारमध्ये मी खूप साऱ्या कुंड्या देऊन दिल्यात, कारण की त्या खराब झाल्या होत्या, तर त्या दिल्यात. आणखीन दोन तीन आहेत माझ्याकडे, त्या चांगल्याच आहेत, त्यावरती ठेवल्यात, त्याच्यात पण आता लावते मी झाडं. भरपूर झाडं होते, पण त्यांच्याकडे कसं थोडं लक्ष देण्यात आलं नाही, तर त्यामुळे ते खराब झाले होते. भरपूर झाडं आहे, आता एवढेच राहिलेत माझ्याकडे झाडं. आणि ही तुळशी वरती ठेवली, कारण की खाली ना इथं महादेवाच्या पिंडीजवळ ऊन येत नाही आणि तुळशी खराब होत होती म्हणून वर ठेवली. आणि महादेवाची पिंड म्हटलं तिथं तुळशीजवळ पाहिजे, छान वाटते. थोडा दिवा वगैरे लावला, दिवाबत्ती केली की. आणि हे पहा, हे इथलं पण थोडंसं मला झाडं खाली झाडं लावायची आहेत, ते डबे वगैरे ठेवू काढून त्याच्यावर.
आजचा दिवस मी पूर्ण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे माझा, कसा गेला ते. काही काही मेन पॉईंट्स मी तुमच्यासोबत शेअर करते. की किराणा वगैरे काही थोडंफार थोडं काहीतरी चेंज वाटलं तर मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. आता तुम्हाला किती आवडते ते मला माहिती नाही, पण आशा करते की तुम्हाला आवडला असेल. आणि इथंच मी माझा हा व्हिडिओ एंड करते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. माझ्या व्हिडिओला असेच बघत राहा आणि तुमचं प्रेम असंच आम आमच्यावर भेटू द्या. तर तोपर्यंत बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये.